नमस्कार, भवताल व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. मी abhijit ghorpade. आपण आज इतिहासाबद्दल बोलणार आहे. खरं तर इतिहास म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर काही महत्त्वाची ऐतिहासिक व्यक्तिमत्व, काही राजघराणी, त्याचबरोबर काही महत्त्वाच्या लढाया, महत्त्वाच्या घटना या येतात. पण याच्या पलीकडं अनेक गोष्टी आहेत की ज्या माध्यमातून आपल्याला खऱ्या प्रकारे इतिहास उलगडता येतो आणि त्यातलीच एक महत्त्वाची गोष्ट आपण पाहणार आहे. मी आलो आहे पुणे satara रस्त्यावर. पुणे satara रस्ता हा तुम्हाला समोर दिसतोय आणि हे ठिकाण आहे, हे आहे नायगाव फाट्याच्या जवळ चौपाळा नावाचं ठिकाण. एकीकडे shirval या बाजूला, पुण्याच्या बाजूला, आणि दुसरीकडे या साताऱ्याच्या बाजूला खंडाळा. ही दोन सुद्धा जुनी गावं आहेत आणि त्या गावांच्या दरम्यान मी आलेलो आहे. आणि या ठिकाणी मला तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट दाखवायची आहे आणि ती गोष्ट जी आहे ती गोष्ट पाहिल्यावर इतिहास नेमका कसा उलगडला जातो किंवा इतिहासाच्या खाणाखुणा आपल्या अवतीभोवती ज्या असतात त्या कशा पाहता येतात आणि त्याच्यावरनं कितीतरी गोष्टींचा कसा अर्थ लावता येतो हे आपण पाहणार आहोत. या चौपाळ्याजवळ मी आलेलो आहे आणि इथलं एक स्ट्रक्चर आपण पाहणार आहोत. इथलं एक जुनं बांधकाम आहे ते पाहणार आहोत. ते काय आहे, त्याचा नेमका अर्थ काय आहे, त्या माध्यमातून आपण कितीतरी गोष्टी कशा उलगडू शकतो हे दाखवणार आहे. पण त्याच्या आधी हे स्ट्रक्चर आपण नीट पाहूयात. खरं तर भारताचा विचार केला, महाराष्ट्राचा विचार केला, या सगळ्या स्ट्रक्चरचे इथं पडलेले दगडसुद्धा बोलतात, याचा अर्थ आपल्याला ते खूप काही माहिती सांगतात. मित्रांनो, आपल्या भारताचा विचार केला, महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्याकडं पाण्याची खूप मोठी परंपरा आहे. आपण गेल्या काही दिवसांपासून जलव्यवस्थांचा शोध घेतोय. तर अशी जी आपल्याकडची परंपरा आहे त्याच्यामध्ये पाण्याने खरं तर अनेक सिव्हिलायझेशन्स, अनेक ज्या संस्कृती आहेत त्यांना आधार दिला. त्या संस्कृतींना आधार देण्याबरोबरच पाण्याने खूप काही घडवलं. भारताच्या संदर्भात विचार केला तर पाण्याकडं वेगळ्या पद्धतीनं पण पाहिलं गेलं आहे. म्हणजे पाण्याचा उपयोग हा जसा विकासासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीसाठी, इतर गोष्टींच्या निर्मितीसाठी केला आहे, त्याचबरोबर पाण्याकडं भारतीयांनी कशा प्रकारे बघितलं हे आपल्याला हे स्ट्रक्चर सांगतं आणि तेच आपण जाणून घेऊयात. त्याच्या आधी आपण हे नेमकं स्ट्रक्चर न्याहाळूयात. काय आहे तर हे दगडी बांधकाम आहे. या दगडी बांधकामामध्ये तुम्हाला वेगवेगळे रचलेले दगड दिसत आहेत, वेगवेगळे रचलेले दगड दिसत आहेत आणि त्या दगडांमध्ये आपल्याला हे एकमेकावर रचलेल्या मोठमोठ्या शिळा आहेत. आता याच्यातला काही भाग पडलेला आहे, पण त्याचबरोबर इथं तुम्हाला काही खांब दिसत आहेत. हे जर बघितलं तर इथं असे खांब 1, 2, इथं 3, 4 आणि मागच्या बाजूला 2, असे 6 खांब. हे मागच्या बाजूचे हे 2 खांब, हा एक आणि या कोपऱ्यामध्ये असे 6 खांब प्रामुख्याने आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. या 6 खांबांच्या वरती आपल्याला छत दिसतंय. नेमकी या दगडांची रचना कशी याच्याबद्दल आपण बोलूच, पण हे जे छत आहे ह्या छतावर काही सजावट केलेली आहे, एक चक्र दिसतं आहे. हा झाला दुसरा भाग. हे जे शिळा आहेत मोठमोठ्या आतल्या बाजूनी घडवलेल्या आहेत आणि बाहेरच्या बाजूनी त्या तशाच ओबडधोबड आहेत. याचं वैशिष्ट्य असं की ह्या सगळ्या एकमेकांवर रचलेल्या आहेत. याच्यामध्ये आपल्याला काही सिमेंटिंग मटेरियल फारसं दिसत नाहीये, म्हणजे मध्ये चुना असेल किंवा इतर प्रकारचं सिमेंटिंग मटेरियल विशेष दिसत नाहीये, पण या अशा एकमेकांवर बसवलेल्या आहेत की त्या पडू नयेत. याला लॉक अँड की अशा प्रकारचं एक बांधकामातलं तंत्र असतं, त्या पद्धतीने या बसवलेल्या आहेत. आता या शिळा किती मोठ्या आहेत बघा. इथं जर पाहिलं तर तुम्ही अगदी एक 50 एक किलोची ही छोटी शिळा, छोटा दगड. इथपासून जर तुम्ही हा बघितला, हा आडवी तोड ज्याला म्हणूयात ते जर बघितली किंवा इथं इकडची बघितली, जशी लाकडी तुळ्या असतात तसे दगडी, तर यांचं वजन किमान 400-500 किलोपर्यंत असायला हरकत नाही. म्हणजे इतक्या मोठ्या शिळा वापरून हे सगळं बांधकाम केलेलं आहे. याचा जर पाया बघितला, पाया नव्हे, याचा जर चौथरा बघितला तर इथं सुद्धा त्यांनी व्यवस्थित तो चौथरा करून घेतला आहे, हा सुद्धा दगडांनीच. आणि ह्याच्यातला सर्वात महत्त्वाचा भाग तो आपण पाहणारच आहोत, पण त्याच्या आधी हे जे खांब आहे या खांबांवर कशा प्रकारचं ची सजावट केलेली आहे ते पाहायला मिळतं आपल्याला. इथं या प्रकारच्या रचना केलेल्या आहेत, यावरून याचा जुनेपणा लक्षात येतो. या जशा मधल्या खांबांना आहेत तशा रचना किंवा तशीच डिझाईन नक्षी ही मागच्या आतल्या खांबांना सुद्धा आहे. आणि त्याचबरोबर हे जे बाहेरचे खांब आहेत त्यांना सुद्धा अशा प्रकारची रचना पाहायला मिळते. इथून जर आपण बघितलं तर खालपासून हा जो खांब आहे, त्याची ही नक्षी सगळी पाहायला मिळते.
आणि हे त्याच्यावर असलेलं छत, अर्थात याचा काही भाग आता कोसळलेला आहे. ही अशी एकूण ही रचना. आता याच्यातला सर्वात महत्त्वाचा भाग जो आहे तो आपल्याला इथं पाहायला मिळतोय. हे आहेत दोन रांजण, दगडी रांजण आहेत. जवळ जाऊन पाहिलं तर साधारण 5 फूट उंची आहे आणि जवळजवळ 2.5 ते 3 फूट असा त्याचा व्यास असलेला पाहायला मिळतोय. इकडे एक रांजण आहे आणि त्याचबरोबर आता अर्थातच याच्यामध्ये पाणी नाही आहे, पण पूर्वी ही व्यवस्था कशासाठी असावी हे याच्यावरून अंदाज येतोय. हे पुरलेले रांजण आहेत, जमिनीत पुरलेले रांजण आहेत. आणि हा दुसरा रांजण हा तुलनेनं बऱ्या अवस्थेत आहे, त्याच्या कडेची नक्षी आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळतीये. एखाद्या व्यक्तीच्या गळ्यात माळ असावी तशा प्रकारे या रांजण्याच्या तोंडाभोवती खालच्या बाजूला ही माळ पाहायला मिळते. त्यातली त्यात सुस्थितीत असलेला हा रांजण, असे दोन रांजण. आता याच्यावरून तुमच्यापैकी बऱ्याच जणांना अंदाज आलेला असेल की याचं प्रयोजन काय. हो, तुम्ही जो अंदाज केलात ते अगदी बरोबर आहे. भारतामध्ये पाण्याकडं कशा पद्धतीने पाहिलं जायचं याचं उदाहरण म्हणजे हे स्ट्रक्चर. ही आहे एक पाणपोई. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्यांच्या वाटेवर पाणी प्यायला मिळावं याच्यासाठी निर्माण केलेली ही पाणपोई. आता याला चौपाळा असं म्हणतात. हा जो चौपाळा आहे तो आत्तासुद्धा या हायवेवर आहे. हा जो मगाशी आपण बघितला हा पुणे satara दरम्यानचा रस्ता, जो खरं तर मुंबई बेंगलोर हायवे म्हणून पूर्वीपासून ओळखला जातो. तर हा आत्ता जरी हायवे असला तरी हा फक्त आत्ताचा नाही आहे, तर हा रस्ता ऐतिहासिक काळापासून निश्चितच आहे हे आपल्याला या चौपाळ्यावरून पाहायला मिळतं. आता हा जो चौपाळा आहे याच्यामध्ये हे रांजण आहेत, तर 2-3 शंका किंवा 2-3 प्रश्न मनात उपस्थित होतात की हे कधीपासून आहे आणि हे का आहे, का आहे याच्याबद्दल आपण बोललोच. ही पाणपोई आहे, या मार्गाने लोक जे जात होते, प्रवास करत होते, मग त्यात लोक असतील, व्यापारी असतील, प्रवासी असतील, या सगळ्या मंडळींना पाणी मिळावं आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेली जी जनावरं आहेत, म्हणजे व्यापार करताना सोबत बैल असतील, सोबत गाढवं असतील माल लादून नेण्यासाठी, काही प्रमाणात प्रवासासाठी घोडेसुद्धा असतील, किंवा इतर जनावरं, तर त्यांनासुद्धा टप्प्याटप्प्याने प्यायला पाणी पाहिजे आणि त्याच्यामुळंच ही याचं प्रयोजन आहे. आता अलीकडं जर बघितलं तर याचे उल्लेख काही कागदपत्रांमध्ये सुद्धा पाहायला मिळतात. असंच पुण्याच्या डेक्कन कॉलेजचे अभ्यासक डॉक्टर सचिन जोशी त्यांनी एक पत्र उपलब्ध करून दिलं. ते पत्र आहे 1752 1753 या काळातलं, म्हणजे आजपासून विचार केला तर जवळजवळ 275 वर्ष झाली तेव्हाचं हे पत्र. या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की, आणि हे पत्र आहे नानासाहेब पेशवेंचं, तर या पत्रामध्ये असा उल्लेख आहे, ते असं म्हणतात की आपल्याला खंबाटकी घाट, आपण जिथं आहोत इथून पुढे खंबाटकी घाटाची सुरुवात होणार, ते पत्रच इथं तुम्हाला मला दाखवायचं आहे, त्याच्यावरचा मजकूरसुद्धा दाखवायचा आहे. त्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे की खंबाटकीचे घाटास पोवई घालण्यानिमित्त, इथं आपण वाचण्याचा प्रयत्न करूयात, कदाचित तुम्हाला दिसेल किंवा नीट दिसणार नाही, पण ते पत्र असं म्हणतं की खंबाटकीचे घाटात पोवई घालण्यानिमित्त पुढील गोष्टी कराव्यात, अशा प्रकारच्या त्यांनी त्याच्यात उल्लेख आहे. त्यात ते कुठलं कुठलं सामान लागणार आहे तर त्याचा उल्लेख आहे. तर त्याच्यात ते असं म्हणतात की इथं जर तुम्ही पाहिलं तर कुंभारकाम करायचं आहे, तिथं काय काय वस्तू हव्या आहेत, तर त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे रांजण, डेरे, घागरी, मडकी, मोघे. आणि त्याचबरोबर वर एक इंटरेस्टिंग भाग म्हणजे डाळ हरभऱ्याची कैली याचा एक उल्लेख आहे. आणि दुसरा इकडं उल्लेख येतो गूळ असा. याच्यावरून आपल्याला इथं आणि त्याचबरोबर खाली असंही म्हटलेलं आहे की काय काय गोष्टी बांधून देणं. तर असा हा उल्लेख सांगतो की 275 वर्षापूर्वीपर्यंत इथं काही ना काही चालू होतंच, म्हणजे त्याच्या आधीची निश्चित आहे. काही अभ्यासकांचं म्हणणं आहे की ही फार जुनी नसावी, मध्ययुगातली असावी. काही जण म्हणतात की नानासाहेबांनी हे पत्र दिलं म्हणजे तेव्हाच ही उभी केली. पण याच्यावरून साधारण याचं जर बांधकाम बघितलं किंवा याच्यामधल्या या काही रचना बघितल्या कशा प्रकारे बांधलेलं त्याचं स्वरूप बघितलं तर 275 वर्षांपूर्वी तर मागे निश्चित जातो, कारण त्याचा हा उल्लेखच आहे. आता त्याचा जो उल्लेख आहे खंबाटकीचा घाट, आणि आता जर तुम्ही बघितलं तर खंबाटकीचा घाट हा इथून काही अंतरावर पाहायला मिळतो. मग खंबाटकीचा घाट हा कसा, तर त्याच्याबद्दल अभ्यासक असं सांगतात की घाटाच्या पायथ्याला म्हणून हेच ते स्ट्रक्चर असावी, हीच ती पाणपोई असावी की जिथं या सगळ्या गोष्टींची व्यवस्था करून दिलेली आहे. हे दगडी रांजण जरी इथं असले तरीसुद्धा त्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी लोकांना जाण्या येण्यासाठी रांजण, डेरे, मडकी, मोगे अशा सगळ्या गोष्टींचा उल्लेख असावा. म्हणजे 275 वर्षापूर्वीपर्यंत हे होतं याचे तर लिखित पुरावेच आहेत, पण एकूण तेव्हा जर त्यांनी या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केला तर आधीच या मार्गावर काही गोष्टी असतील तर त्या ठिकाणी पुन्हा आणखीन व्यवस्था करणं, आणखीन चांगली व्यवस्था करणं किंवा तुझी दुरुस्ती करणं किंवा बंद पडलेली व्यवस्था पुन्हा नव्याने सुरू करणं असा सुद्धा त्याचा उद्देश असावा. त्यामुळं याचा काळ हा निश्चितपणे मागं जात असणारा आहे. दुसरं आणखीन जर सांगायचं झालं तर या भागामध्ये काही जे आपल्याला उल्लेख मिळतात, खंडाळाला गेलं तर खंडाळ्याला काही जुन्या देवींची मंदिर आहेत, त्यात हिंगलाई माता हिचं पण मंदिर आहे. दुसरं बाब म्हणजे आपल्याला हा जो रस्ता आहे याच्या पुढं जर आपण गेलो तर खंबाटकी घाटामध्ये, प्रत्यक्ष घाटामध्ये खांब असलेली टाकी आहेत, ती सुद्धा आपण पाहणार आहोत. तर असा सगळा काळ बघितला तर याचा काळ निश्चितपणे मागे जातो आणि त्याच्याबद्दल काही जण अगदी मध्ययुगापर्यंत म्हणजे अगदी 10व्या शतकापासून ते 16व्या शतकापर्यंत असा याचा कालखंड मागे नेतात. आणि काही लोक तर त्याच्याही मागे जाऊन हे अगदी लेट सातवाहन काळातली रचना असेल का असं मानतात. अर्थात त्याच्याबद्दल वादविवाद आहेत, संशोधकांमध्येच त्याच्याबद्दल मतभेद आहेत, पण हा जुना ऐतिहासिक ठेवा आहे हे निश्चित. आपण चारही बाजूनी तो फिरून बघूयात. हा ऐतिहासिक ठेवा. आता गंमत जर तुम्ही पाहाल तर हे पाहत पाहत मला याच्याबद्दलची एक करुण बाजू तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे आता आपल्याकडं हा ऐतिहासिक ठेवा आहे, याला महत्त्व आहे. पाणपोई म्हणून आपण पाण्याकडे कशा पद्धतीने पाहत होतो हे याच्यातून दिसतं की लोकांना पाणी पुरवणं, त्यांची सोय व्हावी, जाता येता त्यांना सुविधा मिळाव्यात, असं एक कल्याणकारी अशी बाब ही अर्थात भारतात अनेक ठिकाणी पाहायला मिळते. पाणपोईंचा जर इतिहास पाहिला तर चक्रवर्ती अशोकाचा उल्लेख करावा लागतो.
अशोकाच्या शिलालेखांमध्ये अशा पाणपोई, जागोजागी लोकांना पाण्याची व्यवस्था करून देणं, त्यांच्यासाठी चांगले रस्ते बनवणं असे उल्लेख आहेत. तर ही रचना जर तुम्ही पाहाल तर हा त्याचाच एक आलेला अंश म्हणूयात किंवा तेव्हापासून आलेली परंपरा ही या काळात सुद्धा, अलीकडच्या काळात सुद्धा टिकून होती, याचेच हे पुरावे. आणि आपल्याकडं सुद्धा अगदी आत्ता आत्तापर्यंत आजसुद्धा काही गावांमध्ये, काही शहरांमध्ये पाहायला मिळतं, आपण पानपोई ठेवतो. उन्हाळ्यामध्ये रांजणामध्ये पाणी ठेवायचं, त्याच्यावर फडकं ठेवायचं, बऱ्याचदा ते फडकं लाल रंगाचं असतं, ती त्याची ओळख. परत एक पाणी काढण्यासाठी ओगराळं आणि तिथं पेले. ही जी काही परंपरा आहे याचं कंटिन्युएशन त्याच्या दृष्टीने ही महत्त्वाची. आता याची अवस्था काय झाली ती पहा. हा इतका मोठा हायवे हा बांधलेला आहे, याच्यामध्ये हजारो कोटी रुपये खर्च झालेले आहेत, पण आपल्याकडचा हा वारसा जो आहे, ज्याच्यामधून हे जे दगड आहेत हे खरं तर आपल्या इतिहासाच्या जुनेपणाची, इतिहासामध्ये आपण काय काय केलंय याच्या खाणाखुणा किंवा याची माहिती सांगणारे, याचे वर्णन करणारे हे सगळे दगड आहेत. पण ह्या पाणपोईची अवस्था बघितली तर आपण या गोष्टींबद्दल किती गंभीर आहोत याचा अंदाज येतो. बाजूनी हजारो कोटी रुपये खर्चून झालेला रस्ता हे झाला आहे आणि याच्यावरचे दगड पडलेले आहेत, हे इतस्ततः विखुरलेले आहेत, कुठले इकडे तिकडे निघून गेलेत, कदाचित तुटून जातील, नेले जातील, दुर्लक्षित असतील. अशा प्रकारचा हा वारसा खरं तर किती चांगल्या प्रकारे जपायला पाहिजे, पण तो आपण जपत नाही हे वास्तव आहे. खरं तर मध्ये आणखीन एक याच्याबद्दलचा मुद्दा होता की ही पाणपोई जी आहे त्याचं इथून स्थलांतर करूयात, इथून ती दूरपर्यंत किंवा दुसऱ्या जागे नेऊन रचावी अशी एक कल्पना होती. आणि त्यासाठीच हे जे तुम्हाला या दगडांवर मार्क दिसत आहेत, G10, G8, G7, G5, हे सगळे इथे F आहेत, F7, F6, हे जे काही मार्क आहेत हे मार्क ह्या मंदिराचं, या पाणपोईचं दुसरीकडे स्थलांतर करावं आणि वेगळ्या ठिकाणी ती न्यावी अशा दृष्टीने त्याच्यावर विचार चालू होता. पण आता याच्यामध्ये दोन मुद्दे पुन्हा येतात, असं करावं का? काही जणांच्या मध्ये हे टिकवण्यासाठी असं करावं, पण दुसरा मुद्दा असा की पूर्वीचा जो रस्ता होता तो रस्ता जर आपल्याला, पूर्वीचा मार्ग जो होता तो जर चांगल्या प्रकारे समजून घ्यायचा असेल तर याची जागा ही याच ठिकाणी राहावी आणि बाकीचा जो हायवे आहे तो हायवे इतर ठिकाणाहून जावा असं काही जणांचं म्हणणं होतं. आता इथं हा 6 पदरी रोड आहे, त्याच्या अगदी दारापर्यंत आलेला आहे, तोंडापर्यंत आलेला आहे आणि तरीसुद्धा ही अजूनही टिकून आहे. मी असं म्हणेन की भवतालची याच्यातली भूमिका अशी असेल की हा जो काही आपला आत्ताचं स्ट्रक्चर आहे, म्हणजे कुठल्याही गोष्टीचा विकास होत असताना त्याला अडथळा होऊ नये हे निश्चित, पण त्याचबरोबर ही जी वारसा स्थळं आहेत आणि ज्या मुळं आपण आज इथपर्यंत पोहोचलो त्याच्याकडे आपण तितक्याच गांभीर्याने पाहायला हवं. तर याच्यामध्ये मध्यम मार्ग असा असू शकतो की हे इथंच ठेवणं, कारण पूर्वीची जी वाट आहे की ज्याला शेकडो वर्षांचा इतिहास आहे ती वाट आणि आत्ताच्या आधुनिक काळात आपण निर्माण केलेले हे हायवे हे जर एकमेकांच्या जवळ असतील तर आपल्याला आपल्या दृष्टीनं तो खरं तर एक खूप महत्त्वाचा वारसा, आपण कसे विकसित झालो त्याचं मार्गदर्शन करणारा ती एक महत्त्वाची नोंद असेल. त्यामुळे हे स्ट्रक्चर इथंच ठेवलं तर आपल्याला आपला हा जो आत्ताचा हायवे आहे हा याला किती जुना वारसा आहे हे सुद्धा सांगता येईल. खरं तर या गोष्टींकडं आपण कशा पद्धतीने बघतो आणि त्या कशा पद्धतीने विकसित करतो याच्यावर ते सगळं येतं. तशी नजर आणि त्याच्यानंतर तशी जर आपण पावलं उचलली तर आपण निश्चितपणे हा वारसा टिकवू शकू आणि त्याचा आत्तासुद्धा उपयोग करून घेऊ शकू. अन्यथा हा जो खांब तुम्हाला दिसतोय हा मुख्य स्ट्रक्चरपासून सुटून बाजूला होतो आहे आणि हे आपल्याला मध्ये फट पाहायला मिळते. किती काळ तो तग धरू शकेल हे माहीत नाही. हा वारसा जर आपण जपला तर आपल्याला आपण खरंच इतिहासाचे वारसदार आहोत आणि चांगल्या प्रकारे आपण हे सगळं टिकवतो आहोत हे दाखवून देता येईल. पण आपण ते दाखवून देणार का हा प्रश्न आहे. भवताल याच प्रकारच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवून तुम्हाला याच्याबद्दल जागरूक करणं आणि त्या माध्यमातून चार गोष्टी जर टिकवता आल्या, त्यांचं संवर्धन करता आलं तर ते व्हावं ही भूमिका घेऊन हे सगळं करतंय. तुर्तास आपण या स्ट्रक्चरमधून बाहेर पडून आशा करूयात की याला उद्या चांगले दिवस निश्चितपणे येतील. तुम्हाला जे मी सांगत होतो, हा जो खांब आहे या पाणपोईचा, हा जो सुटून बाहेर निघाला, आता बघा किती दिवस हा तग धरू शकेल, शंकाच आहे. त्यामुळं या गोष्टींकडं लोकांनी, पुरातत्व विभाग आहे, वेगवेगळे राजकारणी आहेत, धोरणकर्ते आहेत त्यांनी या गोष्टी बघाव्याच, पण तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाने याच्याबद्दल काही कन्सर्न व्यक्त केल्याशिवाय या गोष्टी लवकर हलणार नाहीत आणि त्या लवकर हलल्या नाही तर कदाचित हा वारसा किती काय टिकेल याच्याबद्दल आपल्याला नेमकेपणाने सांगता येत नाही. असो, सध्या आपण इथंच थांबूयात. तुम्ही कधी पुण्यावरनं साताऱ्याला जाताना किंवा साताऱ्यावरनं पुण्याला जाताना जर इथं आलात तर आवर्जून हे स्ट्रक्चर पहा आणि आपले आधीच्या पिढीतली मंडळी पाण्याकडे कशा दृष्टीने पाहत होते त्याचीसुद्धा एक झलक या निमित्ताने जरूर पाहून घ्या. थांबूयात. धन्यवाद.